नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री रिंकू राजगुरू लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बेटर हाफची लव्ह स्टोरी या चित्रपटातून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अभिनेत्री रिंकू राजगुरूसह अभिनेते सुबोध भावे आणि अभिनेत्री प्रार्थना बेहेरे देखील प्रमुख भूमिकांत आहे. हा चित्रपट 22 ऑगस्ट 2025ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच रिंकू राजगुरूने मुलाखतीमध्ये प्रेक्षकांच्या काही कमेंट्सवर तिचे मत मांडले आहे. रिंकू आणि सुबोध सरांमध्ये खूप जास्त वयाचं अंतर आहे अशी एक कमेंट होती. त्यावर देखील अभिनेत्रीने प्रतिक्रिया दिली आहे. आता अभिनेत्री नेमकं काय म्हणाली ते जाणून घेऊया. रिंकू राजगुरू म्हणाली, चित्रपटाची मागणीच तशी होती. चित्रपटात सुद्धा आम्ही साकारलेल्या पात्रांमध्ये वयाचं तितकंच अंतर आहे. असं म्हणतात की प्रेम आंधळं असतं आणि वय बघून आपण प्रेमात पडत नाही, तशी ती मुलगी प्रेमात पडते. अशा बऱ्याच गोष्टी चित्रपटात आहे. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या ट्रेलरला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या ट्रेलरला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. आता या चित्रपटाला कसा प्रतिसाद मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तीन लोकप्रिय कलाकारांचा हा नवीन चित्रपट नेमका कसा असणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.